नमस्कार, मी स्वप्नील जाधव, सिद्धांत प्राईम न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मंचर नगरपंचायतच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक चार या प्रभागामध्ये. या ठिकाणच्या नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. या प्रभागातील नागरिकांशी आपण संवाद साधून या ठिकाणच्या समस्या आणि त्यांच्या अपेक्षा जाणून घेणार आहोत. या ठिकाणी काही नागरिक आहेत. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. मच्छिंद्र शांताराम बागल. मी प्रभाग क्रमांक चार अ, मध्ये राहतो.
हां, या प्रभाग क्रमांक चारची समस्या काय आहे आणि या ठिकाणच्या तुमच्या अपेक्षा काय आहे, काय झालं पाहिजे?
अ, प्रभाग क्रमांक चारमध्ये प्रमुख समस्या आहे अ, या डोंगरालगत जो कचरा डेपो आहे ती सर्वात मोठी समस्या आहे. कारण त्या कचरा डेपोचा कचरा पेटवल्यानंतर येणारा धूर किंवा तो कचरा हलवल्यानंतर अ, जो काही आमच्या साईडला येणारा जो वास आहे तो एकदम तीव्र आणि खराब असतो.
दुसरी समस्या काय?
दुसरी समस्या अ, इकडे एक आता ड्रेनेज ड्रेनेजचं काम चालू आहे, पण ते मध्यवर्ती ठिकाणापासूनच सुरुवात केलेली आहे. तर आमची इथल्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे का ते अ, सर्वात शेवटपासून सुरू करून वरती घेऊन जावे.
या ज्या कचऱ्याच्या स- तुम्ही संदर्भात सांगितलं, कचऱ्याचा तुमचा म्हणजे मोठा प्रश्न आहे या ठिकाणी. तर अं, या ठिकाणी प्रतिनिधी कोण आलं होतं का या संदर्भात तुमच्याकडे?
या ठिकाणी अ, आम्हाला अ, संजय भाऊ थोरात यांनी खूप मोलाची साथ दिलेली आहे. आमच्या याच्यावर त्यांनी आम्हाला वेळोवेळी पाठिंबा देऊन अ, त्या गोष्टीला भरपूर विरोध केलेला आहे आणि आमची अशी अपेक्षा आहे ते आमचे काम पूर्ण करून अ, त्या कचऱ्याचा प्रश्न अ, सोडवतील.
संजय भाऊ थोरात यांचं तुम्ही नाव घेतलं, त्यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक चार मध्ये अं, कोणती कामे झालीत का? तुम्ही प्रामुख्याने आता नाव घेतलं संजय भाऊ थोरात, बरोबर?
हो.
त्यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक चार मध्ये अं, कामे झालीत का?
हो, त्यांनी अ, आमच्या इथे पंचलिंगेश्वर महादेव या ठिकाणी ओढ्यालगत अ, जो थोडासा अ, जागेचा भरावा होता तर त्या ठिकाणी अ, ती माती वगळून जाण्याचे अ, बऱ्याच वेळा हे झालं, तर त्यांनी आम्हाला ती अ, संरक्षण भिंत मंजूर करून ती बांधून अ, देण्याचं एक काम.
झाले का ते?
हो, ते काम पूर्ण झालेलं आहे आणि खूप चांगल्या प्रमाणात चांगल्या प्रकारे ते काम केलेलं आहे. त्याचबरोबर अ, जुना चांदोली रोड ते पंचलिंगेश्वर महादेव या ठिकाणी अ, या रोडला भरपूर गाळ व्हायचा पावसाळ्यात, तर अ, त्यांनी त्यासाठी एक अ, जुना चांदोली रोड ते शिंदेवाडी रोड या ठिकाणी डांबरीकरण अ, डांबरीकरण मंजूर करून तोही रस्ता अ, पूर्णत्वाकडे अ, झालेला आहे आता.
म्हणजे एकंदरीत संजय भाऊ थोरात यांनी या ठिकाणी भरपूर कामं केलेली आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
तर तुमचं नाव सांगा.
मी जालिंदर नाईकडे, प्रभाग क्रमांक चार.
कोणत्या समस्या आहे, काय का त्याच्यावरती काय अ, उपाययोजना झाल्यात, काय सांगा?
आम्हाला प्रामुख्याने कचऱ्याची समस्या होती, म्हणजे आहेच आहे ती अजून पण. आम्ही त्या गोष्टीला विरोध केला होता. त्यात आम्हाला संजू भाऊ थोरात यांनी खूप मदत केली. आमच्या आंदोलनाला ते अ, नेहमी पुढे आलेले आहेत आणि त्यांचा आमच्या आंदोलनाला पाठिंबा राहिलेला आहे.
दादा, नाव सांगा तुमचं.
नवना शिवराम थोरात.
आता हा जो प्रभाग क्रमांक चार आहे, बरोबर? अ, या ठिकाणी तुम्हाला काय अपेक्षित आहे, म्हणजे कोणतं काम आणखीन राहिलेलं आहे आणि ते झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
बरोबर. अं, असं आहे, पंचलिंगेश्वर मंदिराजवळ ज्येष्ठ नागरिकां नागरिकांकरता त्यांनी अं, अं, बसण्याकरता कट्टे वगैरे करावे अं, आणि एखादी सुंदर अशी छानशी बाग झाली पाहिजे अशी अं, इच्छा आहे.
एखादी थोडक्यात बाग झाली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. अशी तुमची मागणी आहे. हा, मागणी आहे, बरोबर. ते कोण करू शकतं, तुम्हाला काय वाटतं?
अं, हे अं, आपल्या प्रभागा प्रभागातील संजीव भाऊ यांनी अं, प्रत्येक वेळी अं, पुढाकार घेऊन आपल्याला अं, वेळोवेळी मदत केलेली आहे. त्यांच्याच मार्फत होण्याची शक्यता वाटते, म्हणून त्यांनी याला अं, दुजोरा दिला पाहिजे.
दुजोरा दिला पाहिजे थोडक्यात. अं, संजय भाऊ थोरात यांच्या माध्यमातून इथे कामं झाली तुम्ही सांगताय, तर आता जे अं, नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार देणार आहेत त्यांच्या पाठीमागे तुम्ही उभे राहणार का?
निश्चितच अ, प्रभाग क्रमांक चार हा संजू भाऊ थोरात यांच्या पाठीशी राहणार.
काय सांगा?
हो, नक्कीच. अं, आम्ही त्यांना त्यांनी आम्हाला खूप योगदान दिलेलं आहे, तर आम्ही त्यांच्या पाठीमागं आहेच आहे.
आम्ही सर्व भाऊच्या मागे उभे राहण्यास अं, इच्छुक आहोत, राहणार आहे.
राहणार आहेत.